GanpatiBappaMorya. मित्रांनो, तुम्ही विचार करत असतील का असं दोन्हीकडे कसा Bappa मस्त आपल्या कमळाचं पान असतं ना, त्याच्यावरती झोपलेलं का आपला धामण नाका, संतोष शेट्टी फ्रॉम धामण नाका. तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे भिवंडीला, म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला चाललो आहे. पण तिकडं असं आहे ना, म्हणजे नवीन नवीन मखर, नवीन नवीन बाप्पांच्या मूर्ती, म्हणजे मोठमोठ्या त्या पण काही बारीक नाही. मी पण आताच जरा क्लासच्या आल्यावर जरा थकल्यावर पण आता कपडे पण जरा चेंज करायचा. तर माझा मित्र सांगितलं त्यांनी आता का ये म्हणून बघायला. तर चला आता बघू आपण नवीन नवीन काय काय गोष्टी आहेत ते मला माहिती नाही, पण गेल्यावर बघायला भेटणारच आहे. तर तुम्हाला पण दाखवतो, नक्की बघा. तर चला भेटू पुढं आपण आता. यांच्याकडे अर्धा तास झाला वाट बघता नाही, आता पोहोचल्यान चालत मला तिकडे परत यायला लागला. चला बघू पुढं आता. काही लोक आम्ही आलो होता विनायक मंदिर आपल्या भिवंडीमध्ये. बघा, श्री गणेश मंडल विनायक मंदिर, कोंबडपाडा, भिवंडी. चला चला आम्ही चाललो आता पुढं. मित्रांनो, आता कुठं आलं माहिती आहे का? आपलं तिरुपती मंदिर बनवलंय, म्हणजे आपल्या भिवंडीमध्येच. हे बघा, अहो अहोबिलम कर्नूल मंदिर, आंध्र प्रदेश. तर चला आता आपण आतमध्ये जाऊ आता. हे बघा, आता नाही नाही करता काहीतरी अकरा वाजले ना आता अंदाजे, काहीतरी खेळ खेळतात. नरसिंहा मंदिर, जसं आपलं आता मूवी आलेला नरसिंहा, त्यात त्याचं मंदिर आहे इथं. चला आता आता आतमध्ये जाऊ आपण.
GanpatiBappaMorya. किती मस्त यार. बघा मालुला नरसिंह मंदिर जो आपण तिरुमती तिरुपतीमध्ये बघू शकतो, ते आता इथं ते क्रिएट केलेलं आहे. एकदम छान असा त्यांच्या म्हणण्यानुसार हे बघा, हे सगळं असं म्हणजे सोन्याचंच बनवलेलं आहे. आणि जे आपल्या तिरुपतीमध्ये बघायला बघायला भेटते ना, सेम तसंच मंदिर यावेळी इथं साकारलेलं आहे. आणि मेहनत आपली भिवंडीवाली पण काही कमी करत नाही. चांगली गोष्ट आवडलं आपल्याला. मित्रांनो, आता कुठं आलं माहिती आहे का? आपल्या श्रीरामाचं मंदिर बनवलंय. बघा आता आतमध्ये कसं. अरे बाबा रे बाबा, बघा आपल्या मारुतीचं मंदिर पहिल्या स्टार्टिंगला शहापूर मारुती मंदिर स्थापना सोळाशे चव्वेचाळीसला झाली होती. त्यातली अशी मूर्ती होती. चला अजून आतमध्ये जाऊ आपण. ही आपली श्रीरामाच्या मूर्तीमध्ये आपले गणपती Bappa आणि आपली मूर्ती नाही नाही करता दहा फुटापर्यंत तरी असेल असा अंदाज मला. राहिलं तुम्ही बघितला तर आम्ही बघितला आपला राम मंदिर. आता आम्ही आता आलो पुढं. बघा तुम्ही आता पुढं तुम्हाला एकदम खास मंदिर दाखवतो बघा. मित्रांनो, आता कुठं आलो माहिती आहे का? आपल्या मार्कंडेश्वर मंदिर, कासाराळी, भिवंडी. चला आता आतमध्ये जाऊ आपण. काहीतरी युनिक बनवले त्यांनी, आता मी ऐकलंय, तर आता आतमध्ये गेल्यानंतर समजेल. मी आता बाहेरचा बॅनर जो होता वाचून घेतला, म्हणजे आपली गणपती बाप्पांची जी स्टोरी आहे ना ती सांगितली होती. तर मित्रांनो, आपण आता आलोय टिळक चौक भिवंडी. तुम्हाला दाखवतो बघा आपला गणपती Bappa. मित्रांनो, तुम्ही विचार करत असतील का असं दोन्हीकडे कसा, तर तो मागे आरसा आणि समोर आपले शंकर भगवान आणि मागे पार्वती माता आणि आपले क्यूट असे गणपती Bappa. बघा, जर रिपीट वाटलं तर परत एकदा बघून घ्या तुम्ही, पण काहीतरी नवीन वाटलं आपले भिवंडीन बघायला. तर भेटू आपण नेक्स्ट जागेवरती. मित्रांनो, एक क्यूट अशी मूर्ती आहे आपल्या पुढच्या घरात. तिथे लाईन बघा किती लागलेली आहे, पण बघायचं म्हणून आता थांबायला लागलं आम्हाला पण. आपण चाललो होतो यांच्या घरी. काय तिथे नाव तुझं? हा, रिचल आहे असं कसं नाव. मित्रांनो, त्याने एक स्कॅनर पण ठेवला आहे त्यांचा. हा त्यांचं नाव आहे चॅनेलचा, Follow this channel, scan करून त्यांना फॉलो करा आणि त्यांचे पर्सनली फोटो असतील ते पण त्यांना तुम्ही बघू शकता. आता भरपूर म्हणजे पंधरा वीस मिनटं झाले वाटतं आम्हाला थांबून इथं. आता आमचा टाईम येणार आतमध्ये जायचं, तर बघू आतमध्ये गेल्यानंतर आपण. मित्रांनो, आपण आलो आहे आता शिव मंदिरामध्ये, जुन्या पुनरात्म्या. तर बघा, यांनी स्वतः घरातच क्रिएट केलेलं आहे. आपले Bappa बघा, म्हणजे एका तलावामध्ये आपले Bappa पाण्याचा आवाज ऐकत आहेत असं त्यांनी सीन दाखवलेलं आहे एक. किती मस्त दाखवलेलं आहे.
मंदिर
प्राचीन मंदिर कुठलं आहे आपलं म्हणजे?
ते मा- एकदम आउटसाईड म्हणजे Maharashtra च्या एंडिंगमध्ये, छत्तीसगड, चंद्रपूर त्या साईडचं मंदिर आहे, एकदम जंगलामध्ये. ते जंगलामध्ये मंदिर आहे, जे स्ट्रक्चर पडलेलं आहे, तर ते मंदिर दाखवण्याशी एकदम म्हणजे काय म्हणतात ना, दगडी मंदिर आहे, ते पडले आहे.
ओके, प्राचीन मंदिर.
हा, प्राचीन काळातलं आहे आणि शिवलिंग आणि गणपती पाण्यामध्ये खेळतो त्या टाईपमध्ये मंदिर आहे.
ओके, म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म.
हे आपल्या भिवंडीमध्ये आहे, म्हणजे आपल्याला बाहेर जायची पण गरज नाही. मूर्ती पण मुंबईवरून मागवली त्यांनी.
हम्म.
चांगली अशी साकारलेली मूर्ती आपल्या बाप्पांची. हे बघा, Bappa मस्त आपल्या कमळाचं पान असतं ना त्याच्यावरती झोपलेलं आहे. तर चला, चांगलं वाटलं बघून, मजा आली. भेटू आपण पुढे आता. मित्रांनो, आपण कुठं आलो माहिती आहे आता? ही दगडी शाळा आहे, म्हणजे शाळेच्या आधारावर आतमध्ये आता मंदिर बनवलेलं आहे. बघा, तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं ते. तुम्ही बघू शकता, आपली शालेन जशी कामं असतात ना सगळी शालेची पोरांची मजा, तशी इथं सगळी गोष्ट साकारलेली आहे. हे बघा आपले Bappa, बाप्पांच्या हातात पेन आहे, म्हणजे आपले जुन्या पद्धतीमध्ये जसं पेन असतं तसं आहे. मित्रांनो, आज काहीतरी नवीन बघायला भेटला आपल्या बाप्पांच्या बॅकग्राऊंडमध्ये बघा. मित्रांनो, आणि या मंडळाने एक चांगली गोष्ट केलेली आहे की त्यांना जेवढ्या पण गोष्टी म्हणजे त्यांनी जेवढ्या गोष्टी असं लावल्या असतील नाही त्या वस्तू कोणत्या पण, ते पेन, वही, पुस्तक काही असेल ते, तर ते त्या गोष्टी त्यावेळी आता आदिवासी आश्रम असेल ना तिथे त्यावेळी मदत करणार. म्हणजे एक चांगली गोष्ट आहे. आम्ही आता कुठं आलो माहिती आहे का? भिवंडीच्या गौरीपाड्यामध्ये. यांचं पंचवीस ते तीस वर्ष झालं वाटतं. हे प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन युनिक बनवलेलं असते. आता यांचा ह्या वर्षीचा गणपती कोण कोणत्या पद्धतीत आहे ते आता आपण आज बघू. आणि आता सध्या त्यावर गर्दी आहे, आतमध्ये गेल्यावर समजेल काय आहे. तुम्ही विचार नसेल केला त्या पद्धतीत आपले गणपती बाप्पाची मूर्ती साकारलेली आहे. हे बघा, हे आपल्या आता पैशांची आपली चिल्लर असते ना त्याच्याने बनवलेली आहे. हे बघा, ही आपल्या आपण गोट्या खेळतो ना त्याच्याने मूर्ती बनवलेली आहे. परत हा आपला लुडो गेम त्याच्याने बनवलेला आहे. ते तिकडे आता त्याच्या गेमचं नाव नाही माहिती मला, त्याच्याने बनवलेलं आहे. त्याच्या मागे पण आहे, परत हे पण एक आहे. आणि बघा हे कॅरमने बनवलेलं आहे. आणि आपण जे खडू असतं ना आपलं पाटीवलियाला खडू, त्याच्याने बनवलेलं आहे. मी किती मस्त बनवलेलं आहे एकदम. आपला धामण नाकाचं मंदिर बाहेरून बघा कसा. आपला धामण नाका संतोष शेट्टी फ्रॉम धामण नाका. जसं तुम्हाला मी बोललो होतो संध्याकाळी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर बघा आता आतमध्ये चालले आम्ही, जरा टायमा आतमध्ये गेला दाखवतो तुम्हाला. नाही लोक, आमचा एक चांगला काम झाला का आमची जवळ पास नाही तरी आम्ही आतमध्ये आल्या होता. आता एंट्री आपली चालू झाली. स्टार्टिंगलाच आपल्या श्रीकृष्णांची मूर्ती आणि राधा. आई वराळ देवी, आपले शिवाजी महाराज तो इकडे पण ठेवलेला आहे. आतमध्ये बघा. ओ ओ ओ ओ बघा आपला धामण नाक्याचं मंदिर. मित्रांनो आपल्या बापांची हाईट किती आहे माहिती आहे मूर्तीची? तेरा फीट हाईट आहे, तेरा फीट. मित्रांनो कसा वाटला आपला धामण नाक्याचं मंदिर? तुला कसा वाटला?
अरे एक नंबर.
हा.
आपला एरिया भाई, आपला एरिया,
आपली भिवंडी.